नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा झाल्यानंतर स्त्रिया सत्यवान सावित्रीची कथा ऐकतात, ऐकवतात, सांगतात. तेव्हा आपण आज बघणार आहोत सत्यवान सावित्रीची सत्यकथा. भद्र नावाच्या देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय सुंदर, नम्र, गुणी व हुशार मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर म्हणजेच लग्नाचे वय झाल्यावर तिच्या वडिलांनी म्हणजेच अश्वपती राजांनी तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा होता. द्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा तो मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपली राणी व मुलासहित तो राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्यामुळे महर्षी नारदाने सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व ती सत्यवानासोबत जंगलात राहू लागली. आपल्या पतीबरोबरच सासू सासऱ्याची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत केले. सत्यवान जंगलात लाकडे तोडायला गेला असता सावित्रीही त्याच्यासोबत जंगलात गेली. लाकडे तोडता तोडता त्याला चक्कर आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण सावित्रीने ते मान्य केले नाही. ती यमाच्या मागे मागेच जाऊ लागली. शेवटी यमाला कंटाळा आला व पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्री हुशार होती. तिने त्या वरामध्ये सर्वप्रथम आपल्या सासू सासऱ्याचे डोळे मागितले, नंतर सासऱ्याचे गेलेले राज्य परत मागितले आणि तिसरा वर मागितला की मला पुत्र व्हावा. तेव्हा यमाने चुकून तिनेही वर मागितल्यावर तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला आपण वचनबद्ध झाल्याची जाणीव झाली. शेवटी सत्यवानाचे प्राण त्याला सावित्रीला परत करावेच लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. यालाच सावित्री व्रत असे म्हणतात. तर अशी होती वटसावित्रीची कथा. आपल्याला कथा आवडली असेल तर इतरांना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.